शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जी व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. भोकरदन तालुक्यात कापूस मका लागवडीत मोठी वाढ, भाव नसल्याने सोयाबीनकडे होत आहे राज्यभरातून दुर्लक्ष. सध्या पाहायला गेलं तर सात हेक्टरवर सूर्यफलाचा पेरा तसेच वीस हेक्टर झाली सोयाबीनची पेरणी. सध्या स्थितीची परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना तीस सप्टेंबरपर्यंत पीक कर्ज द्या असं मागणी करण्यात येत आहे. सध्या स्थितीला श्रीकृष्ण पांचाळ कर्ज वाटपाचा घेतला त्यांनी आढावा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना तीस सप्टेंबरपर्यंत खरीप पीक कर्ज वाटप करा असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. श्रीकृष्ण पांचाळ यांनी अशी माहिती दिलेली आहे. तसेच कर्ज वाटपाचा आढावा देखील त्यांनी घेतल्याची माहिती मिळत आहे. खरीपातील पेरण्या चोवीस टक्क्यापर्यंत, सोयाबीन, कपाशी, मका, तुरीच्या पेरण्या आघाडीवर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीपातील पेरण्या चोवीस टक्क्यापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला पेरण्या अजून ज्या आहेत ते उर्वरित बाकी राहिलेल्या आहेत. सध्या स्थितीला सोयाबीन, कपाशी, मका, तुरीच्या पेरण्या आघाडीवर सध्या स्थितीला तरी दिसून येत आहेत. सध्या पाहायला गेलं तर लोकांचा कल मका व कपाशीकडे देखील अधिक पाहायला मिळत आहे व तुरीकडे देखील आहे. रासायनिक खताचा वापर जपूनच करा, नायट्रेट करतोय घात. सध्या पाहायला गेलं तर रासायनिक खताचा वापर जपूनच करा असे देखील आवाहन देण्यात येत आहे. खूप सारे शेतकरी जे आहेत ते सध्या स्थितीला खतामुळे पीक चांगले येते त्या अनुषंगाने खत जे आहे ते जास्त प्रमाणात वापरतात, परंतु तेच खत पुढे चालून धोकादायक असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. त्यापेक्षा शेतकरी मित्रांनो, रासायनिक खतापेक्षा घरगुती खत वापरलेले किती योग्यच राहील असा देखील सल्ला देण्यात येत आहे व रासायनिक खत धोकादायक आहे. नाफेडच्या कांदा खरेदी केंद्रावरील गैर गैरप्रकार समोर, अध्यक्षांकडून झडती, धोरणानुसार खरेदी नाही. एकंदरीत पाहायला गेलं तर नाफेडच्या कांदा खरेदी केंद्रावरील ग गैरप्रकार आपल्याला समोर आल्याचं दिसून येत आहे. सध्या स्थितीला अध्यक्षांकडून झडती देखील पाहायला मिळत आहे. धोरणानुसार खरेदी नाही असं देखील सांगण्यात आलेलं आहे. अशी स्थिती आपल्याला नाफेडच्या कांदा खरेदीमध्ये पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. त्यापूर्वी पावसाबाबत अपडेट. पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज, मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी पावसाचा जोर चांगलाच पाहायला मिळत आहे. कुठे मध्यम तर कुठे जोरदार अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला मराठवाडा, विदर्भामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यातली त्यात काही ठिकाणी मुसळधार सरी देखील पाहायला मिळू शकतात. ही स्थिती कोकण व पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात देखील राहील असा देखील हवामान विभागाचा अंदाज आपल्याला दिसून येत आहे.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याबाबत आनंदाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी आलेली आहे. सध्या तालुकानिहाय पीक विमा रक्कम जाहीर देखील झालेली आहे. आता ज्या ती शेतकऱ्यांना मोठा दिलासाच म्हणावा लागेल. सध्या जर पाहायला गेलं तर पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत सर्व तालुक्यातील महत्त्वाच्या विविध पिकांसाठी विमा कवच आणि विमा हप्ता कृषी विभागाने जाहीर केलेला आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना एक रुपयांमध्ये पीक विमा जे आहे ती काढता येणार आहे. यामध्ये सर्वाधिक विमा कवच भाताला प्रति हेक्टरी थेट एकावन्न हजार रुपयांची मदत सरसकट खात्यात जमा होणार आहे. तसेच सोयाबीन, मूग, उडीद, कापूस असेल, तूर असेल, बाजरी, ज्वारी असेल याबाबत देखील जे आहे ती खुशखबर शेतकऱ्यांना मिळणार आहे. सध्या स्थितीला सोयाबीन, कापसाला देखील चांगला शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. सरसकट खात्यात देखील येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. कांद्याबाबत अपडेट. कांद्याला पुणे बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त तीन हजार रुपयांचा मिळत आहे बाजारभाव. सरासरी दर या ठिकाणी एक हजार नऊशे तर कमीत कमी आठशे रुपयांचा आहे. तर आवक या ठिकाणी बारा हजार नऊशे पासष्ट क्विंटलपर्यंत आलेली होती. पुणे बाजार समितीतील ही स्थिती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तसेच तीन हजार रुपयांपर्यंत या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त दर मिळालेला आहे. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज कांद्याच्या दरात पन्नास रुपयांची वाढ आहे. शेतकऱ्यांना मिळाली त्र्याऐंशी लाखांची भरपाई. शेतकऱ्यांना खरीपाच्या तोंडावर मोठा दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप जे आहे ते नुकसान भरपाई मिळालेली नाहीये, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा होत आहे. नुकसानीनंतर तब्बल एक हजारावर शेतकऱ्यांच्या खात्यात ब्याऐंशी पॉईंट अडतीस लाख रुपये वर्ग करण्यात आल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर खरीपाच्या पेरण्या आता सुरू आहेत, तर काही ठिकाणी खरीपाच्या पेरण्याची आता लगबग आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात ही सरकारची मदत जी आहे ते शेतकऱ्यांसाठी लाभदायकच ठरत असल्याचं सांगण्यात येत आहे. कुठे दमदार पाऊस तर कुठे प्रतीक्षा कायम. पावसाच्या सरासरी बत्तीस टक्के तूट. वाशिम मानोरा तालुक्यात तहानलेली स्थिती. राज्यातील स्थिती पाहायला गेलं तर मराठवाड्यातील बहुतांश भागामध्ये पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे, परंतु काही भाग असे देखील आहेत की त्या ठिकाणी उघडीप आपल्याला पाहायला मिळत आहे. ही स्थिती विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला काही ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे, तर काही ठिकाणी प्रतीक्षा पावसाची कायम असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. सध्या जे आहे ते ज्या ठिकाणी पाऊस झालेला आहे त्या ठिकाणी आता पेरण्याला सुरुवात देखील झाली आहे.
बी बियाण्यातील भेसळ शेतकऱ्यांच्या मुळावर. सध्या पाहायला गेलं तर काही भागात पाऊस झाल्याने सध्या स्थितीला शेतकरी पेरणीच्या कामात व्यस्त आहे. आमच्याकडे खात्रीशीर बियाणे मिळेल असे सांगून बोगस आणि भेसळयुक्त बियाणे शेतकऱ्यांच्या माथी मारण्याचे प्रकार सध्या जे आहे ते सर्रास सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. फसवणीचा प्रकार जे आहे ते सुरू असल्याची ओरड देखील आहे. सध्या पाहायला गेलं तर कृषी सेवा केंद्रात सोयाबीन बियाण्याची किंमत जास्त देखील असते असं देखील शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांनो ई केवायसी करा नाहीतर पीक भरपाई विसरा. एकतीस हजार शेतकऱ्यांची ई केवायसी प्रलंबित, सेतू केंद्रात सुविधा का सध्या पाहायला गेलं तर ई केवायसी नक्की करा. काही शेतकरी मित्रांनी ई केवायसी न केल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई आलेले नाहीये. तुम्हाला जर शेतकरी मित्रांनो सरकारच्या योजनांचा फायदा जर घ्यायचा असेल तुमच्या खात्यात देखील पैसे येतील, परंतु ई केवायसी करून ठेवावे लागेल. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा देखील हप्ता जमा झालेला नाहीये. काही शेतकऱ्यांनी ई केवायसी न केल्यामुळे ही प्रॉब्लेम आपल्याला पाहायला मिळत आहे. जर शेतकरी मित्रांनो सध्या तुम्हाला जर नुकसान भरपाई मिळणार असेल तर मिळण्याच्या अगोदरच तुम्ही केवायसी करून नक्की ठेवा, जेणेकरून फायदा नक्की होईल. पीक विम्याच्या मदतीपासून अनेक शेतकरी वंचितच, कंपनीला नुकसानीची माहिती न दिल्याने मदत मिळेना. एकंदरीत पाहायला गेलं तर कंपनीला नुकसानीची माहिती न दिल्यामुळे याच कारणामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाहीये. सध्या पाहायला गेलं तर पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी पंचनामा केला, अशा शेतकऱ्यांना मदत मिळाली तर सध्या पाहायला गेलं तर तुरळक ठिकाणीच मदत मिळाली असल्याचं सांगण्यात येत आहे. सरसकट अजून देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा झाली नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. लवकर मदत जमा करा असे आदेश आहेत. शेती कसून दाखवाच एम एस पी तुटपुंजी, शेतकऱ्यांत नाराजी. सोयाबीनचा खर्च सात हजार अन हमीभाव मिळाला चार हजार आठशे ब्याण्णव. एकंदरीत पाहायला गेलं तर शेती कसून दाखवाच असा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. सोयाबीनला चांगला हमीभाव द्यावा अशी देखील विनंती शेतकऱ्यांची पाहायला मिळत आहे. सोयाबीनला हमीभाव थोडा कमीच मिळत असल्याचं सांगण्यात येत आहे. तेलंगणामधील शेतकऱ्यांची दोन लाखांपर्यंत कर्जे माफ. सध्या पाहायला गेलं तर महाराष्ट्रात कधी होणार आता सविस्तर पाहूयात. एकंदरीत पाहायला गेलं तर तेलंगणामधील शेतकऱ्यांचे दोन लाखांपर्यंतची कर्जे माफ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत असल्याचं देखील दिसून आलेलं आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर उत्तर प्रदेश या ठिकाणी जे आहे ते सध्या ते दोन हजार सतरामध्ये कर्जमाफी झालेली होती. या राज्यांनी यापूर्वी दिलासा दिलेलाच होता म्हणावं लागेल. महाराष्ट्रामध्ये देखील दोन हजार वीसमध्ये कर्जमाफी झालेली होती. कर्नाटकमध्ये दोन हजार अठरा, पंजाबमध्ये दोन हजार अठरा तर मध्य प्रदेशमध्ये देखील दोन हजार अठरामध्ये कर कर्जमाफी झाली असल्याचं पाहायला मिळत आहे.
शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार. त्यातली त्यात सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची देखील प्रतीक्षा. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे आजच्या हवामानाच्या व सर्व आपण बातम्या पाहिलेल्या आहेत. रोजची रोज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका व तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की कळवा. काय अडचण असेल तर कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.